बिग बॉस मराठीच्या घरात निक्की, अरबाज, वैभव, जान्हवी बसले होते. तेव्हा निक्कीनं सूरजला आवाज देऊन आत बोलावलं. सूरज जेव्हा आत आला तेव्हा निक्कीनं त्याला विचारलं, तू माझ्यासोबत बोलत का नाही? तुला कोणी चावी मारली का माझ्याबद्दल? त्यावर सूरज म्हणाला, मी बळं तरी तुला काही बोलीन का? निक्कीला तो काय म्हणाला कळलं नाही. तर वैभवने समजवलं की तो म्हणतोय तो तुला काही म्हणेल का? यावर निक्की म्हणाली, कोणी चावी मारली असेल तर सांग. त्यावर सूरज म्हणाला, आपण इथं गेम खेळायला आलं तर थोडं होणारच आणि मी घाबरत नाही बोलायला, पण मला राग कंट्रोल होत नाही, मी डायरेक्ट मारतो, त्यामुळं मी शांत बसतो. यावर निक्की म्हणाली, बाई, आणि पुढे म्हणाली, घाबरत जाऊ नको, येत जा बोलायला, बसत जा आमच्यासोबत आणि कोणी पिन मारली तर सांगत जा. तर तुम्हाला काय वाटतं, सूरज निक्की आणि तिच्या ग्रुपसोबत खेळेल का? सूरजने काय करावं? कमेंटमध्ये सांगा.